आज आपण F B या विषयातील पायाभूत तपासणी साधने व नियंत्रक साधने हे प्रकरण पाहणार आहोत. F B या विषयामध्ये सगळे इलेक्ट्रिक उपकरणच आहेत. काल तुम्हाला सांगितलं मी, सर काय F B विषयामध्ये जी उपकरणं आहेत, फॅन असेल, ट्यूब असेल, इस्त्री आहे, मिक्सर आहे, हे सगळे उपकरणं आहेत. ही उपकरणं जनरल वापरत असताना, व्यवहारात ज्यावेळी वापरत असतो आपण, अशा वेळी या उपकरणाला समजा ते उपकरण चांगले असतील तर हाताळताना काय अडचण येत नाही, पण त्या उपकरणामध्ये समजा काही बिघाड झाला असेल आणि अशा वेळी ते उपकरण आपण हाताळलो तर अशा वेळी काय होणार आहे, आपल्याला शॉक बसण्याची शक्यता असते. शॉक म्हणा किंवा ते उपकरण सुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यावेळी उपकरण येत असतात तरी आपलं समजा तुम्ही रिपेअरला जर उपकरण आले तर अशा वेळी ते उपकरण रिपेअर करण्यासाठी जे आपण साधनं वापरणार आहे, तपासण्यासाठी साधनं जी वापरणार आहे, साधनं व नियंत्रण साधनं ही आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. तर आपला इलेक्ट्रिकल मधला सगळ्यात महत्वाचं जे पहिलं साधन आहे ते म्हणजे टेस्टर. टेस्टर सगळ्यांना ऐकून माहिती आहे. टेस्टर कशासाठी वापरतो आपण? टेस्टर काय चेक करण्यासाठी? टेस्टर मध्ये सप्लाय चेक करण्या, सप्लाय मध्ये कुठला घटक चेक करतो? सप्लाय मध्ये एकूण तीन पॉइंट्स आहेत, कळलं तुम्हाला? एक म्हणजे फेज, दुसरा न्यूट्रल आणि तिसरा अर्थ. तर सप्लाय मधील जो फेज वायर आहे ते फेज वायर तपासणी करण्यासाठी आपण टेस्टरचा उपयोग करत असतो. न्यूट्रल वायर नाही, फेज वायर तपासणी करण्यासाठी सप्लायची आपल्याला काय सप्लाय चेक करण्यासाठी टेस्टरचा उपयोग करतो. टेस्टर सर्वसाधारण असं असणार त्याची ॲक्सेस असते, पूर्ण काचेची बॉडी असते इथपर्यंत, असं काय, इथून हा मेटलचा रॉड असतो, असा हा काचेचा असा काचेची अशी बॉडी असते. याच्यामध्ये जर बघितलं सुरुवातीला हा मेटल रॉड असतो, स्टीलचा रॉड असतो आणि त्याच्यावरती इन्सुलेशन रबरी इन्सुलेशन कोटिंग असतं किंवा पारदर्शक रबरी कोटिंग असते या ठिकाणी. नंतर इथून हा याला रेजिस्टर एक असतो, रेजिस्टरच्या पुढे हा निऑन लॅम्प असतो. टेस्टरच्या सहाय्याने आपण फेज वायर तपासणी करतो, म्हणजे चालू सप्लाय तपासणी करण्यासाठी वापर करतो. हातामध्ये असा हा टेस्टर धरायचा, बरोबर काय वापरला टेस्टर सगळ्यांनी? हातामध्ये हा असा टेस्टर धरला, हा जो पुढचा टीप असतो बघा, म्हणजे मेटल रॉड असतो, तो तुम्ही सॉकेट मध्ये जर घातला आणि तुमचं हा काय होणार आहे, एक बोट ह्या ठिकाणी लावला असणार आहे आणि त्याच वेळी तुमचा पाय कुठं असणार पाहिजे, तो जमिनीवरती. म्हणजे इथून आपल्याला काय मिळालं तर समजा जर तो फेज सप्लाय असेल, तिथून फेज मिळाला आणि रॉड मधून त्या रेजिस्टन्स मधून त्या निऑन लॅम्प मधून त्या स्प्रिंगच्या सहाय्याने आपल्या त्या त्या मागाचा टच स्क्रू असतो त्याच्या सहाय्याने आपल्या अंगठ्यामधून त्या शरीरातून पुढे जाणारा सप्लाय तो जमिनीला म्हणजे न्यूट्रलकडे गेला, अर्थकडे गेला. जमीन म्हणजे काय आहे आपली अर्थ आहे. इथून फेज असेल तर फेज मिळाला, इथून अर्थ मिळाला. अशा वेळी हा टेस्टर हा इथला जो निऑन लॅम्प असतो, बारीकसा लॅम्प असतो, तो लॅम्प त्यावेळेस त्यावेळी काय होणार आहे, लॅम्प लागणार आहे. असं जर या ठिकाणी जर सप्लाय फेज नसेल, न्यूट्रल असेल, न्यूट्रल जर असेल तर काय होणार, न्यूट्रलच काय होणार, कंटिन्यू अर्थला मिळणार आहे. त्यामुळे बल्ब लागणार, हा निऑन लॅम्प लागणार नाही. त्यामुळे ज्यावेळी सप्लाय फेज वायर असतो त्याच वेळी हा टेस्टर काय असतो, लागत असतो. लक्षात तुम्हाला जर तुम्ही हा टेस्टर घेऊन पायामध्ये चप्पल जर चप्पल किंवा शूज वापरला असेल आणि टेस्टरच्या साहाय्याने सप्लाय करला तर हा टेस्टर ह्या ठिकाणी हा बल्ब लागत नाही. या ठिकाणी सुरुवातीला हा एक रेजिस्टन्स वापरला आहे. रेजिस्टन्स म्हणजे एक विरोध, कळलं का? रेजिस्टन्स म्हणजे काय आहे, विरोध वापरलाय. का वापरलाय बरं? समजा हा तुम्ही फेज वायर लावला, तुम्ही हे टिप काय आहे, ही टिप म्हणजे मेटल रॉड जर फेज वायर लावला आणि या ठिकाणी जर रेजिस्टन्स नसेल तर फेज वायर डायरेक्ट काय होणार आहे, निऑन लॅम्प मधून या स्प्रिंग मधून आपल्या हातामधून कुठे जाणार आहे ते बॉडीला. अशा वेळी काय होणार आहे आपल्याला, रेजिस्टन्स नसेल तर आपल्याला काय होणार आहे, शॉक बसणार आहे. तो शॉक बसू नये म्हणून याच्यामध्ये काय टाकलं आहे, हा कार्बनचा रेजिस्टन्स असतो. रेजिस्टन्सचे वेगळे प्रकार आहे, त्यातला कार्बनचा रेजिस्टन्स टाकला असतो जेणेकरून काय शॉक बसू नये. हा फक्त लॅम्प लागावा एवढ्याच. लॅम्प लागावा समजा तो काय आहे, ती फेज वायर आहे. दुसऱ्या सॉकेटमध्ये जर तुम्ही घातला आणि त्या ठिकाणी लॅम्प नाही आला तर काय ओळखायचं, ती न्यूट्रल वायर, न्यूट्रल आहे. कळलं तुम्हाला? असं सप्लायचा फेज वायर तपासणी करण्यासाठी काय वापरतो आपण, हा टेस्टरचा वापर करतो. टेस्टर वापरणे सुद्धा कौशल्य आहे. टेस्टर कोणालाही वापर करत नाही, लक्षात घ्या. टेस्टर वापरताना सुरुवातीला दोन वेळा सुरुवातीला कळलं की नाही मग वापरता येईल, काय अडचण नाही. टेस्टर वापरता सुद्धा व्यवस्थित वापरावं लागते, कारण काय आहे त्यामध्ये सुद्धा कौशल्य आहे. टेस्टर वापरताना व्यवस्थित वापरावं लागते, लक्षात काय काय टेस्टर वापरताना काय दक्षता घ्यायची की टेस्टरचे जे आपला हात आहे ते आपला हात शक्यतो बोट कुठं असायला पाहिजे, असा असायला पाहिजे, इथं कुठं हात लावायचा नाही या ठिकाणी. लक्षात काय, हे जरी इन्सुलेशनचं कोटिंग असलं, या कोटिंगच्या वरचं काही वेळा काय वेळा कसं असते, डागणी वगैरे पडून, कारण आपण डागणी सुद्धा वापरत असतो, सोल्डर टाकताना वापरतो त्यावेळी पडून किंवा काही वेळा जास्त काळानंतर त्याचं वरचं कोटिंग निघून गेलेलं असते आणि अशा वेळी चुकून हात लागण्याची शक्यता असते. इथं फक्त बोट आपण कुठं असायला पाहिजे या ठिकाणी, टेस्टरना हात करायचं आणि बोट असं बोट आपण काय करणार, प्रेस करणार आहे आणि त्या फक्त टेस्टर बाकीचा पुढचा भाग काय असणार आहे तो इथं सॉकेट बसणार, लक्षात काय. त्यामुळे टेस्टर वापरणं सुद्धा व्यवस्थित हाताळावं करावं लागतंय. काही वेळा टेस्टर वापरत असताना सुद्धा टेस्टरला शॉक बसण्याची शक्यता असते.
टेस्टरला का शॉक बसत असतो बघा, टेस्टरला का शॉक बसत असणार आहे? कारण हे जर वरचं इन्सुलेशन निघालं असेल आणि अशा वेळी आपण जर त्याला हात लावला तर शॉक बसतो. बरं कळलं का टेस्टरला शॉक का बसतो? टेस्टर वापरत असताना बऱ्याच वेळा तुम्ही वापरत असाल, वापरले तर बऱ्याच जणांनी टेस्टर वापरले. हे टेस्टर वापरत असताना सुद्धा शॉक बसण्याची शक्यता असते. कुठल्या कारणाने बघा, पहिलं त्या टेस्टरच्या वरचं जर इन्सुलेशन निघालं असेल, कोटिंग निघालं असेल आणि आपला जर हात लागला असेल तरी सुद्धा काय होतं, आपल्याला शॉक बसण्याची शक्यता असते. त्यामुळे ते कोटिंग चांगलं आहे का बघून घ्यायचं. त्याचबरोबर शॉक कधी बसतो, हा जो मधला रेजिस्टर आहे तो रेजिस्टर जर खराब झाला असेल, तर रेजिस्टर जर शॉर्ट झाला असेल तर अशा वेळी काय होणार आहे, यातून प्रवाह डायरेक्ट असा पास होणार आहे आपल्या शरीरातून, त्यावेळी सुद्धा आपल्याला शॉक बसतो टेस्टर वापरताना. त्यामुळं टेस्टर वापरताना जर शॉक बसला तर लगेच बघायचं काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे, रेजिस्टर आहे का चेक करायचं. टेस्टर वापरताना आणखी एकदा शॉक बसतो. कधी शॉक बसतो बघा, आपले जर हात ओले असतील, ओल्या हाताने जर टेस्टरचा वापर करायला आपण टेस्टरचा म्हणजे सप्लाय चेक करायला तर अशा वेळी सुद्धा शॉक बसतो. जसं नंतर आणि काही शॉक बसू शकतो सांगा बरं टेस्टर वापरताना? हा असं बरोबर. हा हा जो स्प्रिंग इथला स्क्रू इथं इथं सुद्धा आपल्याकडे कसं आहे, हा स्क्रू खराब झाला तर शॉक बसेल का नाही समजून त्याचं काय कंटिन्यू मिळणार नाही आपल्याला, कसं काय. तर आणि कधी शॉक बसेल, हाताळण्याचं कौशल्य असेल आपल्याला तरी शॉक बसेल, असेल काय. त्याचबरोबर ह्या टेस्टर साहाय्याने चारशे चाळीस व्होल्ट जर तपासणी करत असतो त्यावेळी सुद्धा काय होणार आपल्याला, त्यातून करंट जास्त येणार आहे, कळलं तुम्हाला. त्यामुळे टेस्टर वापरणं सुद्धा हे महत्वाचं आहे. टेस्टर वापरणं हे सुद्धा काय महत्वाचा पॉईंट आहे, शॉक बसू शकतो हे लक्षात ठेवा. असं नंतर पुढचं आहे, याच्यामध्ये पुढचं तपासणी साधन आहे सेरीज टेस्ट लॅम्प. ऐकला शब्द प्रॅक्टिकल तुम्हाला झालं असेल बघ, सेरीज टेस्ट टेस्ट लॅम्प यालाच काय इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण, हे त्याला शॉर्ट फॉर्म काय म्हणतो आपण, S T L, series test lamp. ह्या याच्या साहाय्याने सुद्धा आपण उपकरणाची वेगवेगळी तपासणी करतो. जे टेस्टरच्या साहाय्याने शक्य नाही ते यांना बरंचसं काही शक्य करतात. लक्षात घ्या, टेस्टरला फक्त सप्लाय चेक करू शकतो आपण, सप्लाय बरोबर काय. टेस्टर साहाय्याने काही लोक काय करतात, इस्त्री उपकरण सुद्धा काय करतात, उपकरणाला बॉडी लावून चेक करत असतात, बॉडी लावून चेक करतात आणि टेस्टर नाही लागला तर आपण हात लावून बघतात, ते बरोबर आहे. पण उपकरणामध्ये ज्यावेळी बिघाड होत असतो अशा वेळी या टेस्ट लॅम्पच्या साहाय्याने सुद्धा आपल्याला काय करतात, ते तपासणी करता येते. कसं तपासणी करायचं, एस टी एल तुम्ही ऐकून माहिती असतं तुम्हाला. एस टी एल म्हणजे काय, सेरीज टेस्ट लॅम्प.
असा हा टेस्ट लॅम्प घ्यायचा. काही जण काय करतात, डायरेक्ट बल्ब होल्डर घेतात, बरोबर, असं पण घेतात काही जण, बरोबर काय. डायरेक्ट बल्ब होल्डर जर घेतलं काय जातो, पॅरलल टेस्ट लॅम्प झाला. असा सेल टेस्ट लॅम्पच्या साहाय्याने त्यामध्ये स्विच असणार आपलं, याच्या साहाय्याने काय करणार आपण उपकरणाची तपासणी करणार आहे, बरोबर, लक्षात आलं काय. या याच्या एस टी एलच्या साहाय्याने आपण कशा कशी तपासणी करू शकतो. आपण कुठल्याही उपकरणाची तीन प्रकारे तपासणी करू शकतो एस टी एल साहाय्याने. कुठल्या उपकरणाची किती तपासणी करू शकतो, तीन प्रकारची. एक ओपन सर्किट, दुसरं शॉर्ट सर्किट आणि तिसरं अर्थ फॉल्ट टेस्ट. अशी तीन तपासणी घेता येते. एक ओपन सर्किट, दुसरं शॉर्ट सर्किट आणि अर्थ दोष असेल तर. आता ओपन सर्किट म्हणजे काय हे तुम्हाला अजून बेसिक कळलं ना. ओपन सर्किट म्हणजे काय, एखाद्या उपकरणामध्ये आतील जर कनेक्शन ओपन असेल, उदाहरण समजा तर मोटर, मोटरमध्ये आतील जर वाइंडिंग जर कुठं ओपन असेल आणि अशा वेळी तो उपकरण चालू केला, ते चालू होणार आहे काय, होणार नाही. कॉईल ओपन आहे, वाइंडिंग ओपन होणार नाही. तर अशा उपकरणाला काय म्हणायचं, ओपन दोष आहे समजायचं त्या उपकरणामध्ये. ते मोटर काय आपली ओपन आहे. किंवा इस्त्री, इस्त्रीची हिटिंग एलिमेंट असते, साधी इस्त्री जर घेतलो आपण, अशी हिटिंग एलिमेंट असते त्याला, हिटिंग एलिमेंट असते, बरोबर काय, दोन दोन टोकं असतात आणि ही कुठेतरी अंतर्गत इथे कट झाली असेल, अशी अशी कट झाली असेल, तुम्ही याला सप्लाय दिला, हे सप्लाय दिला तर काय समजायचं, हे चालू होईल का इस्त्री? नाही होणार, कारण काय आहे तर ओपन दोष आहे. चल काय आज मंडल काय आहे, मंडल पूर्ण झालंय काय नाही, फेज कडून न्यूट्रलकडे प्रवाह गेलाय काय, मग ते कट आहे, कुठेतरी खंडित आहे. म्हणजे फेज कडून न्यूट्रलकडे जाताना प्रवाह कुठे खंडित असणे यालाच काय म्हणायचं, ओपन सर्किट. तर काय असा ओपन सर्किट दोष असेल तर चेक करण्यासाठी काय वापरणार आपण, एस टी वापरणार आहे. कसं वापरणार सांगत आहे. दुसरा दोष कुठला सांगितलं तुम्हाला मी, हा ओपन सर्किट झाला. दुसरा शॉर्ट सर्किट. आता उपकरणामध्ये शॉर्ट सर्किट दोष असेल तर अशा वेळी सुद्धा काय होतंय, ते उपकरण वापरण्यायोग्य नसते.
आता इस्त्रीच घेऊ आपण. ही इस्त्री आता अखंड आहे, एलिमेंट काय अखंड आहे, अशी जर चालू केली तर इस्त्री चालू होते. पण शॉर्ट सर्किट दोष म्हणजे काय, कुठून तरी वायर कट होऊन त्या अंतर्गत कुठे काय होते, एकमेकाला टच होणे, चिकटणे. त्यामुळे याचा विरोध काय झाला इथं कमी झाला. आणि त्यामुळे इथं जर समजा असं चिकट असेल तर काय होणार आहे, हे शॉर्ट झालं समजायचं. अशा वेळी काय होणार की इस्त्री जर वापरले आपण तर इस्त्री चालू होणार का नाही, फ्यूज जाणार डायरेक्ट. शॉर्ट झाल्यामुळे जवळचा म्हणून जवळच्या मार्गाने मंडल पूर्ण करण्यात आला. बघा विरोध काय आहे का बघा, फेज वायर मधून असा प्रवाह आला आणि न्यूट्रल मध्ये तो लगेच गेला, म्हणजे जवळच्या मार्गाने प्रवाह मंडल पूर्ण केल्यामुळे ते शॉर्ट झालं असेल काय. अशा वेळी काय होणार आहे तुमचं, एक तर फ्यूज झाला तर फ्यूज झाला आहे, तर लक्षात काय. आणि कुठूनही समजा इथे जरी शॉर्ट झाला असता, असं जरी शॉर्ट झालं तर जवळच्या मार्ग झाल्यामुळे हे मंडल पूर्ण होणार, मंडल पूर्ण होणार आहे, पण जवळच्या मार्गात झाल्यामुळे काय होणार आहे, तुमचा फ्यूज जाईल. अशा दोषला काय म्हणायचं, शॉर्ट सर्किट दोष. अशा सगळ्या उपकरणामध्ये, साधारण इस्त्रीमध्ये झालं, पंख्यामध्ये, शॉर्ट मिक्सरमध्ये, मोटरमध्ये, सगळ्यामध्ये असे हे दोष, दुसरा दोष पण असू शकतो. तिसरा आहे अर्थदोष. तिसरा कुठला दोष आहे, अर्थदोष. अर्थदोष म्हणजे काय, प्रत्येक उपकरणामध्ये समजा इस्त्री समजूया आपण, की इस्त्रीचं आतील हिटिंग एलिमेंट आहे. आता हे इस्त्री आतील कॉईल चांगले आहे, हिटिंग एलिमेंट चांगले आहे, इस्त्रीचे आतील हिटिंग एलिमेंट चांगले आहे, कंटिन्यू आहे, बरोबर आहे. पण त्याच्यातील एखादी वायर कट होऊन किंवा या सप्लाय कॉर्डची एखादी वायर ही बाहेरची बॉडी समजा, अशी एखादी वायर हिटिंग एलिमेंटची थोडी वायर कुठेतरी स्पर्श करत असेल किंवा या सप्लाय कॉर्डमधील फेज वायर, ही फेज वायर अशी चुकून बॉडी लागली असेल कट होऊन किंवा अंतर्गत कुठं लागले असेल तर अशा वेळी काय होणार आहे, त्याला अर्थदोष म्हणायचं. अशा वेळी काय होणार आहे, तुम्ही जर इस्त्रीला हात लावला तर काय होणार आहे, हे फेज वायर काय होणार आहे, बॉडीला स्पर्श करत असल्यामुळे अशा वेळी तुमचा हात लागला तर तो करंट जो असणार तो काय होणार आहे, आपल्या बॉडीमधून जमिनीला न्यूट्रल म्हणजे अर्थकडे जाणार आहे आणि त्यामुळे आपल्याला काय होणार आहे, त्यावेळी शॉक जाणवणार आहे. काही वेळा ते शॉक शॉकची तीव्रता जास्त असेल तर काही वेळा दगावण्याची शक्यता असते. असेल काय, अशा दोषला काय म्हणायचं, अर्थदोष म्हणायचं. आणि असे हे तिन्ही दोष, ओपन सर्किट, शॉर्ट सर्किट आणि अर्थदोष, हे शोधून काढण्यासाठी, हे पाहण्यासाठी आपणास सेरीज टेस्ट लॅम्पच्या सहाय्याने आपण त्याचा उपयोग करतो. कळलं काय, सेरीज टेस्ट लॅम्पच्या सहाय्याने ओपन सर्किट दोष, शॉर्ट सर्किट दोष आणि अर्थ दोष हे आपल्याला शोधता येते. ते कसं शोधूया बघा दाखवतो तुम्हाला.
तर ही इस्त्रीची हिटिंग एलिमेंट समजूया आपण. डायरेक्ट तुम्हाला हिटिंग एलिमेंट पहिला कंटिन्यू दाखवतो, मग कट दाखवतो. आपला काय झाला आता? हा एवढाच काय झाला इथं? काय झाला ना? एस टी एल कसं लावलं बघा तुम्हाला. एस टी एल कळतंय तुम्हाला? ही फेज वायर आली कसं काय? ही फेज वायर आणि न्यूट्रल वायर आहे. ही फेज कळलं काय? सिरीज टेस्ट सिंगल टेस्ट लक्षात तुम्हाला. ही जे असे आपण दाखवलो तुम्हाला थोडा लक्षात काय? हे असं दोन वायर एक होल्डर त्याला दोन दोन वायर वायर घेतला तरी पण तुमची एस टी होऊ शकतो. त्याच्यासाठी काय करणार आपण तर हे वायर फेज वायर लावले, नंतर काय केले आपण न्यूट्रल लावले, फेज आणि न्यूट्रल. याच्यामध्ये स्विच पण टाकायला चालतो इथं, स्विच पण टाकायला चालतो याच्यामध्ये. असं नाही स्विच जर टाकला चारीकडे, हे चारीकडे स्विच जर टाकला तरी आपण काय चालतं चालतंय आपला. आणि हा हा स्विच झाला, हा न्यूट्रल झाला. कळते काय? कुठे कळते काय बघायचं? हा स्विच आला तर काय होणार इथं? सप्लाय येणार बल्बला, बल्ब सप्लाय चालणार इथं असंच, बरोबर आहे. ते कशामधून गेलं? या इस्त्रीच्या हिटिंग एलिमेंट मधून गेलं, न्यूट्रलला मंडल पूर्ण झालं. त्यावेळी काय होणार? इस्त्री तुमची काय म्हणजे बल्ब कसा लागणार तुमचा? बल्ब लागणार का नाही लागणार सांगा बरं. हा दोनशे तीस वोल्ट सप्लाय दिलाय ना, दोनशे तीस वोल्ट आपण जर सप्लाय दिला, स्विच चालू केला, स्विच चालू केला म्हणजे काय होणार? कंटिन्यू होणार आहे. सप्लाय चालू केला तर काय होणार आहे? बल्ब कसा लागणार आहे की नाही? बल्ब लागणार आहे, पण कसा लागणार आहे ना? बल्ब मंद लागणार आहे. कळलं का तुम्हाला? बल्ब लागणार आहे. म्हणून अशा वेळी काय सांगायचं? मंद लागणार काय सांगायचं? हे इस्त्री वापरण्यायोग्य आहे, चांगले आहे. कळलं का तुम्हाला? एसटीएल साईन आपण असतं का? एसटीएल दोन टोका म्हणजे एसटीला दोन वायर असतात. दोन्ही वायर काय करायचं तुम्हाला? काय सांगतो तुम्हाला? जे इस्त्रीचे सॉकेट असते सॉकेटच्या एका पॉईंटला लावायचं एसटी. लक्षात तुम्हाला? सप्लाय जर चालू केला, बल्ब जर लागला तर काय सांगायचं? ती वायर ती इस्त्री काय आहे वापरणे चांगले आहे. हे झालं पहिला. हा पहिलं. जर त्या इस्त्रीमध्ये जर या ठिकाणी समजा तिथं कुठं वायर खंडित असेल, हिटिंग एलिमेंट जर ओपन असेल, हा लॅम्प आहे, हा काय आहे समजा इथं? हे काय आहे? इकडचं काय आहे? कॉईल. कॉईल किंवा त्याला काय म्हणतो आपण? Heating element. Heating element. आता सप्लाय चालू केला आपण समजा, तर काय होईल? काय होईल? बल्ब लागेल का नाही? बल्ब लागणार नाही. म्हणजे काय झाला? हा कुठला दोष झाला इस्त्रीमधला? कुठला दोष झाला? कुठला दोष झाला हा? Open circuit. Circuit काय आहे सांगा इथं? इथं स्विच दाबला तुम्ही, स्विच जर चालू केला पुढे सर्किट काय आहे इथं? ओपन आहे, खंडित आहे. म्हणजे हिटिंग एलिमेंट जर कुठेतरी ओपन असेल आतमध्ये किंवा सप्लाय कॉर्ड मध्ये समजा इस्त्री सप्लाय कॉर्ड असतो त्यामध्ये सुद्धा कुठेतरी वायर जरी खंडित असली तरी अशा वेळी सुद्धा काय होणार आहे? तो बल्ब लागणार नाही. बल्ब लागत नाही याचा अर्थ काय आहे? ओपन सर्किट दोष आहे. हे कशा साईड पाहिलं आपण? कशा साईड? एस टी एलच्या साईड. हे झालं ओपन सर्किट. दुसरं शॉर्ट सर्किट. आता स्विच चालू केला, समजा इथं वायर काय आहे, हे आतलं कॉईल आहे शॉर्ट, आतील कॉईल कॉईल काय तिथं तो आतमध्ये इथं तिथे शॉर्ट आहे. अशा वेळी काय होणार? सप्लाय चालू केला, शॉर्ट असल्यामुळे शॉर्ट म्हणजे विरोध काय झाला याचा? कमी झाला. विरोध कमी झाल्यामुळे बल्ब कसा लागणार आहे? हा मंद लागेल का फुल लागेल? फुल लागेल. कारण मगाशी कसं झालं, ओपन असताना ओपन बल्ब लागलाच नाही, आणि ज्यावेळी विरोध जास्त होता त्यावेळी कसा मंद लागला, म्हणजे चांगलं होतं. आता मात्र काय आहे? शॉर्ट दोष आहे. शॉर्ट असल्यामुळे काय होणार? आपला बल्ब लागणार आहे हा, पण कसा लागणार आहे हा? फुल लागणार. बल्ब फुल लागला काय समजायचं? कुठला काय कुठला दोष समजायचा? Short circuit. इथं शॉर्ट असते किंवा इथं शॉर्ट असते किंवा इथं शॉर्ट, कुठेही शॉर्ट असते. शॉर्ट असल्यास बल्ब कसा लागेल आपला? फुल लागेल. कशाला? आणि तिसरा काय सांगतो तुम्हाला मी? अर्धदोष. अर्धदोष अशामध्ये काय सांगितलं तुम्हाला मगाशी? एखादी वायर जरी बॉडी लागली असेल फेजमधील फेजची वायर किंवा हिटिंग एलिमेंट जरी वायर बॉडी लागली असेल तर अशा वेळी तुम्ही एस टी एल जर चेक करताना एक टोक कुठं लावायचं, एक टोक कशाला लावायचं?
इस्त्रीच्या एका टर्मिनलला, दुसरं कशाला लावायचं? बॉडी लावायचं. आणि बल्ब जर लागला तर काय समजायचं? अर्थ फॉल्ट आहे. याप्रमाणे दुसऱ्या पण पॉईंटला लावायचं. इस्त्रीला दोन टोकं असतात, बॅटरी टर्मिनल काढले असतात. पहिल्या टोकाला पण लावायचं, पहिल्या टोकाला जर बल्ब लागला तरी अर्थ फॉल्ट. दुसऱ्याला पण लावून बघायचं, त्याला त्याला लागला नसेल, पहिला लागला आहे पण दुसऱ्याला लागला नाही तरी पण अर्थ फॉल्ट आहेच. असे दोन्ही टो दोन्ही टोकांना चेक करायचं. कळलं का तुम्हाला? कळलं? आणि बल्ब लागला नसेल तर ते इस्त्री वापरणे योग्य आहे. असे एकूण किती दोष झाले याच्यामध्ये? तीन दोष. ते कशा सहाय्याने बघणार आहे आपण? सिरीज टिकलामच्या सहाय्याने. हा, किती मिनिटं झाले?
मध्ये.